निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
प्रेमसंबंधात अडथळा नको आणि संपत्तीत देखील वाटा नको म्हणून आईनेच पोटच्या दोन मुलांचा खून केलाय. प्रियकरासह पोलिसांनी तिला अटक केली आहे. शेतजमीन आणि संपत्तीत वाटा व प्रेमसंबंधात अडथळा नको या हेतूने आईनेच प्रियकराच्या मदतीनं पोटच्या दोन मुलांचा खून केल्याची खळबळजनक घटना हिवरगाव पावसा येथे घडली आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांनी महिलेसह तिच्या प्रियकराला आता ताब्यात घेतलंय. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा गावात ही घटना घडली होती. कविता सारंग पावशे राहणार हिवरगाव पावसा तालुका संगमनेर आणि सचिन बाबाजी गाडे राहणार सावरगाव तळ तालुका संगमनेर असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्याबद्दल अधिकची माहिती दिली आहे संगमनेर तालुक्याचे संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ढुमणे साहेब यांनी.
दिनांक सतरा चार चोवीस दुपारी दोन तीन वाजे दरम्यान हिवरगाव पावसाचे दोन लहान मुलं पाण्यात तळ्या तळ्यामध्ये पाण्यात बुडून मयत झाले. या खबरीवरून बेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे आकस्मिक मृत्यू नोंद करण्यात आली. त्यामध्ये गावातील आजूबाजूचे लोकांचे, साक्षीदारांचे सगळ्यांचे स्टेटमेंट घेण्यात आले, परंतु असा ठोस पुरावा मिळत नव्हता. पण काल रोजी प्रत्यक्ष जे साक्षीदार आहे त्यांनी पोलीस स्टेशन येऊन सांगितले की मी दिनांक सतरा चार रोजी मी रस्त्याने जात असताना मला तळ्यावर हे आरोपी <clears throat> कविता सारंदर पावशे राणा हिवरगाव आणि सचिन बाबाजी गाडे हे दोघं आणि ते लहान दोन लहान पोरं तर तळ्यावर उभे होते आणि त्यांनी त्या मुलांना ढकलले, मी स्वतः पाहिलं बघितलं असा त्यांनी जबाब दिला आणि त्या जबाबावरून फिर्याद दिली. त्या तक्रारीवरून आपण I P C तीनशे दोन चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याच्यामध्ये आपण काल त्या सचिन गाडेला काल रात्रीच अटक करण्यात आली होती आणि आज सकाळी पहाटे काल संध्याकाळ झाल्यामुळे आपण लेडीज आरो आरोपी करत अटक करत नाही म्हणून आज सकाळी सहा वाजता म- महिला पोलीस उपनिरीक्षक वाघ मॅडम आणि स्टॉफसह त्या कविता यांना बी अटक करण्यात आली आहे आणि त्यांना अ, मुदतीत कोर्टामध्ये हजर करत आहे. कविता आणि सचिन गाडे यांचे एक दीड वर्षापासून प्रेम संबंध होते आणि त्या प्रेम संबंधाला हे मुलं अडथळा आणत होते. अडथळा येतील असं त्यांना वाटत होतं. त्या अनुषंगाने त्यांनी प्रेमाचा अडथळा येऊ नये म्हणून त्या मुलांना अ, पाण्यात ढकलून दिले आणि नंतर त्या बाईने बी जे आपलं संततीचं ऑपरेशन असतं ते बी संगमनेरचे डॉक्टर तिथून त्यांनी ऑपरेशन उ उलटवलं आहे.
काही महिन्यांपूर्वी संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या गावात शेततळ्यात बुडून लहान मुलांचा मृत्यू झाला होता. हा मृत्यू संशयास्पद असल्याची चर्चा त्यावेळेस गावामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू होती. यामध्ये रितेश सारंग पावशे वयवर्षे बारा आणि प्रणव सारंग पावशे वयवर्षे आठ या दोन भावंडांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी अपघाती मृत्यू अशी नोंद करण्यात आली होती. मात्र सदर प्रकरणी हिवरगाव पावसा गावातील गावकऱ्यांना संशय होता. मुलाच्या आईचे सावरगाव तळ येथील सचिन गाडे याच्याशी प्रेमसंबंध असल्यानं या प्रेमसंबंधातील अडथळा आणि मुलांच्या नावावर होणारी संपत्ती या दोन्हीही कारणाने प्रियकर आणि महिलेने मिळून त्या मुलांचा काटा काढला असा संशय व्यक्त केला जात होता. मात्र पोलीस तपासात दिरंगाई होत असल्याने या प्रकरणाची कसून चौकशी करण्यात यावी यासाठी पुणे नाशिक हायवेवर आंदोलन देखील करण्यात आलं होतं. त्यानंतर पोलीस उपा उपअधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांनी या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घालून सदर घटनेचा तपास करण्याबाबत सूचना दिली होती. प्रेम प्रकरणात अडथळा आणि संपत्तीसाठी मुलांचा खून करण्यात आला असल्याचं प्रथम दर्शनी आढळून आलं आहे. त्यामुळे सदर महिला आणि तिच्या प्रियकरावर खुनाचा गुन्हा दाखल करून या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. सदर संशयित आरोपी महिला हिच्या पतीचं निधन झालेलं आहे. त्याबाबतही आता कुजबूज सुरू आहे. तसेच मयत दोन्ही मुले ही बाहेरगावी शिकायला असताना त्यांना घरी बोलावून त्यांचा खून करण्यात आला अशी चर्चा होती. शिवाय या महिलेचा मयत पतीची मोठी शेतजमीन व संपत्ती मुलाच्या नावावर होईल. त्यामुळे संपत्ती मिळवण्याच्या हेतूने आणि प्रेम संबंधातील अडथळा या दुहेरी हेतूने हा खून करण्यात आल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. Rajsatta News bureau, Sangamner.